मनुष्य जन्माला येताना एक मासाचा गोळा म्हणून आईच्या उदरात जन्म घेतो. तो पूर्ण ज्ञानी नसतो, त्याला खूप घडवावं लागतं, त्याला खूप आकार द्यावा लागतो आणि त्याला आकार देण्यासाठी 5 गुरु लागतात. पहिले गुरु जन्मदाते आईवडील आहेत. लालन पालन संगोपनात 5 वर्ष जातात. तदनंतर आपण त्याला प्राथमिक शिक्षणाकडे वळवतो. प्राथमिक शिक्षण शिकवणारे हे दुसरे गुरु आहेत. त्याला अक्षर ओळख व्हावी, त्याला नातं गोतं, आईवडील, कुटुंबातली माहिती, प्राथमिक अक्षर ओळख या साऱ्या बाबींची जिम्मेदारी नंबर 2चे गुरु प्राथमिक शिक्षक करत असतो. तोही कालावधी संपला की आपण वरच्या शिक्षणासाठी उच्च माध्यमिक माध्यमिक शिक्षणाकडे त्याला वळवतो. त्या शिक्षण क्षेत्रात मार्गदर्शन करणारे तिसरे गुरु उच्च शिक्षण शिकवणारे आहेत. तुम्ही मुलांना कॉलेज विद्यापीठात पाठवता, ते तिसरे गुरु आहेत. पैकी आज गुरुजन प्रतिनिधी आपल्यात आलेले आहेत, ते थोड्या वेळात ओळख करूनच देतील. तथापि आपण आधी पाची गुरूंची ओळख करून घेऊ. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्वतःच्या पायावर उभं राहणं हा गुणधर्म आहे. शिक्षण हे केवळ नोकरीपुरतं मर्यादित नाही, ते ज्ञानवाढीसाठी आहे आणि त्या ज्ञानाच्या वाढीतून आपला मार्ग आपणच निवडायचा, आपल्याच पायावर आपण उभं राहायचं, याला शिक्षण असं म्हणता येईल. म्हणून पायावर उभं करणारे जे गुरु आहेत, मग त्यात नोकरी आहे, उद्योग आहे, व्यवसाय आहे, शेती आहे, व्यापार आहे, त्यात मार्गदर्शन करणारे चौथे गुरु आहेत. आणि हा कालावधी एकदा सुरू झाला, तो त्याच्या पायावर उभा राहिला, पालक लोक पुढची जिम्मेदारी त्यावर टाकतात, त्याला गृहस्थाश्रमी बनवतात, विवाह बंधनात त्याला अडकवतात आणि विवाह झाल्यावर तो त्याच्या संसाराला लागतो.
तथापि अगदी वार्धक्यईपर्यंत त्या संसाराचं ओझं वाहता वाहता अनेक समस्या, अनेक दुःख त्याला सोसावी लागतं. मग हरवलेली मनशांती शोधण्यासाठी तो अनेक तीर्थक्षेत्रात भटकंती करतो. 4 धाम, 8 धाम, अनेक धाम, अनेक धामांशी तो संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. इथे आपल्याला मनशांती मिळेल, तिथे मिळेल, स्वामींकडे 3 वेळा मुजरा केला की मिळेल, या भावनेत तो सतत त्याचं चिंतन तथा मनन तथा त्याची मानसिकता मनशांतीकडे वळण्याचा तो प्रयत्न करतो. पण काही केल्यानं ते शक्य होत नाही. हरवलेली मनशांती फक्त आणि फक्त अध्यात्मातून मिळते हे वास्तव आहे. आणि म्हणून आपणाला अध्यात्मातून योग्य मार्गदर्शन करणारे पाचवे गुरु जर लाभले, एकूण आपल्याला 5 गुरु लाभले, तर आपण खऱ्या अर्थानं मानव होण्यास पात्र होतो. म्हणजे मानव होण्यासाठी हे 5 गुरु लागतात, आत्ता जे सांगितले. आणि या सर्व गुरूंचे महागुरु गुरुतत्व म्हणून दत्त महाराज तथा swami maharaj आहेत. त्यातही गुरूंचे पुढचे 5 प्रकार आहेत. गुरु, त्याच्या पुढचे सद्गुरू, त्याच्या पुढचे परमगुरु, त्याच्या पुढचे परात्पर गुरु आणि सर्वात सुप्रीम कोर्ट भगवान दत्तात्रय तथा swami maharaj आहेत. त्यांच्या पुढे कोणी गुरु नाहीत. न कळत आपण फार मोठ्या शक्तीजवळ पोचलेलो, एवढ्या परमोच्च अतिउच्च शक्तीपर्यंत आपण पोचलेला आहात. एका दृष्टिक्षेपात भगवान दत्तात्रय तथा swami maharaj जन्म जन्मांतरीच्या समस्या, पूर्वजन्म, पुनर्जन्म, प्रारब्ध, सुकृत, क्रियामान, ऋण, वैर, हत्या, शाप, तळतळाट यासारखी अनेक ऋण एका दृष्टिक्षेपात स्वामी निवारण करतात. म्हणून आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आज <clears throat> बहुमोल वेळ चांगल्या कामासाठी खर्ची घालून आलात, याचं फार मोठं तुम्हाला समाधान आहे.